दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या वर्षभरात तीन हजार पाचशे त्रेपन्न कुत्रे आणि इतर प्राण्यांनी माणसांना चावे घेऊन जखमी केल्याची नोंद ग्रामीण रुग्णालय बदलापूर पश्चिम आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर गाव येथे झाले. तर एप्रिल दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या सात महिन्याच्या कालावधीत ग्रामीण रुग्णालय बदलापूर पूर्व येथे दोन हजार चारशे एक्क्याण्णव आणि प्राथमिक आरोग्य केंद्र बदलापूर गाव येथे सहाशे चोवीस कुत्रे आणि इतर प्राण्यांनी चावा घेतल्याच्या घटनांची धक्कादायक नोंद समोर आली. या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. एकीकडे श्वानांच्या निर्बीजीकरणाची मोहीम सुरू असल्याचा दावा कुळगाव बदलापूर नगर परिषदेकडून केला जात असला तरी कुत्र्यांची बेसुमार संख्या वाढल्याचे समोर येत आहे. कुत्र्याची मादी वर्षातून दोनदा तीन ते आठ पिल्लांना जन्म देते. बदलापूर रेल्वे स्थानकात देखील भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून प्रवाशांना जीव मुठीत धरून स्थानकात फिरावे लागते. फलाट क्रमांक एक ते तीन वर सात ते आठ कुत्र्यांचा कळप फलाटावर आणि जिन्यावर फिरत असतात. ट्रेन पकडण्यासाठी प्रवासी धावत असतील तर अनेकदा कुत्रेही त्यांचा पाठलाग करतात. त्यामुळे एखाद्याच्या जीवावर बेतण्याची घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे भटके कुत्रे रेल्वे स्थानकावर झोपलेले असतात, त्यामुळे चुकून प्रवाशांचा पाय लागला तर चावा घेण्याचा प्रयत्न करतात. स्थानकात ज्येष्ठ नागरिक, लहान मुले, विद्यार्थी, आजारी पेशंट, गरोदर महिला प्रवास करतात. त्यातच काही श्वानप्रेमी या भटक्या कुत्र्यांना खाद्यपदार्थ देत असल्याने अशा कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. रेल्वे प्रशासनाने या घटनेची नोंद घेण्याची मागणी प्रवाशांकडून होत आहे. भटक्या कुत्र्यांच्या घटनांबाबत आता सर्वोच्च न्यायालयाने देखील एक महत्त्वपूर्ण आदेश दिला. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरसह इतर जिल्ह्यातही मागील काही महिन्यांपासून भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला. भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये लहान मुले, वृद्ध आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात जखमी होत असल्याच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याचे समोर, त्यामुळे लहान मुलांसह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकीकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला जावा अशी मागणी त्रस्त नागरिकांकडून होत असतानाच श्वानप्रेमींकडून भटक्या कुत्र्यांबाबत सहानुभूतीच्या दृष्टिकोनातून विचार व्हावा अशी मागणी होत होती. मात्र आता भटक्या कुत्र्यांच्या घटनांबाबत सर्वोच्च न्यायालयाने देखील एक महत्त्वाचा आदेश न्यायालयाने सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेश, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महानगरपालिका, राज्य महामार्ग आणि इतर संस्था भटक्या कुत्र्यांच्या बंदोबस्तासाठी शुक्रवारी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा आदेश दिले. न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता व न्यायमूर्ती एन व्ही अंजली यांच्या खंडपीठाने भटक्या श्वानांना सार्वजनिक ठिकाणाहून ताबडतोब हटविण्यात यावं असं म्हटले असून यामध्ये शाळा, मैदान, महाविद्यालय, रेल्वे स्थानकं, रुग्णालय अशा सर्व सार्वजनिक ठिकाणाहून भटक्या श्वानांना हटवले जावे, त्यांच्यासाठी विशेष निवारा केंद्रात स्थलांतरित करावे, तसेच श्वानांसह सार्वजनिक परिसरातील मोकाट असलेल्या गायी, बैल, म्हशींना निवारागृहात समर्पित करण्यासाठी गस्ती पथक नेमण्याचे आदेश, तसेच ज्या ठिकाणाहून भटक्या प्राण्यांना उचललं जाईल तेथे परत आणून सोडू नका असे निर्देशही न्यायालयाने दिले.
कारण असं केल्यास अशा सार्वजनिक ठिकाणी प्राण्यांमुळे होणारा मनस्ताप कमी करण्याचा मूळ भूमिकेचा धक्का बसेल, असं न्यायालयाने स्पष्ट. भटक्या श्वानांना सार्वजनिक ठिकाणाहून तात्काळ हटव याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी स्थानिक प्रशासन व्यवस्थेवर देण्यात आली असून येत्या दोन आठवड्यामध्ये या सर्व सार्वजनिक ठिकाणांची यादी प्रशासनाने तयार करावी आणि त्यानुसार कार्यवाही करण्यात यावी, असेही न्यायालयाने म्हटले असून आठ आठवड्यात केलेल्या या कारवाईबाबतचा अहवाल सादर करण्याचे आदेशही सर्वोच्च न्यायालयाने प्रशासनाला. स्थानिक प्रशासनाबरोबरच सार्वजनिक संस्थांवर सुद्धा जबाबदारी सोपवली असून शैक्षणिक संस्था, रुग्णालय, क्रीडा संकुल, बसस्थानकं, रेल्वे स्थानक अशा संस्थेच्या व्यवस्थापनाने या मोहिमेवर देखरेख ठेवण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक करावी. संबंधित संस्थेचा परिसर स्वच्छ ठेवून भटके कुत्रे संस्थेच्या परिसरात प्रवेश करणार नाहीत याची खातरजमा करण्याची जबाबदारी या अधिकाऱ्यावर असेल, असेही न्यायालयाने म्हटले. स्थानिक प्रशासनाने किमान दोन महिन्यातून एकदा प्रत्यक्ष जाऊन तपासणी करणे बंधनकारक आहे. या संस्थांच्या परिसरात कोणत्याही प्रकारे भटक्या कुत्र्याची वस्ती तयार होणार नाही याची खातरजमा स्थानिक प्रशासनाने घ्यावी. त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्याचे नाव व इतर तपशील संबंधित संस्थेच्या प्रवेशद्वारावर कायमस्वरूपी लावले जावेत. ही माहिती स्थानिक प्रशासनाला देखील देण्यात यावी, असे न्यायालयाने आपल्या आदेशात म्हटले. निलेश भगत, Aapla Bharat News, बदलापूर. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.